मित्रांनो, माझं नाव वैभव आहे आणि मी एका कंपनीमध्ये काम करत होतो. माझ्या लग्नाला दोन वर्ष झाले होते. माझी बायको समीरा, जी खूपच सुंदर आणि आकर्षक होती, ती आता गर्भवती होती. आमच्या जीवनातील हा खूपच आनंदाचा काळ होता. समीराला आठवा महिना लागला होता आणि आम्ही दोघे येणाऱ्या बाळाला घेऊन खूपच उत्साहित होतो. यामध्ये एक अशी घटना घडली ज्यामुळे माझ्या जीवनात थोडा बदल झाला. माझे ट्रान्सफर दुसऱ्या शहरात झाले. हे माझ्यासाठी एक नवीन आव्हान होते. समीराचे स्वास्थ्य हे माझ्यासाठी पहिली जबाबदारी होती. मला समजून आले की अशा अवस्थेत तिला एकटीला सोडणं बरं नाही, कारण अशा गर्भावस्थेमध्ये तिच्यासोबत कोणीतर असणं गरजेचं होतं. यासाठी मी समीराच्या आईवडिलांना बोलावून घेतले आणि त्यांना सांगितले की माझं ट्रान्सफर दुसऱ्या शहरात झालं आहे. ते शहर माझ्यासाठी नवीन असल्यामुळे तिथे मी तिची चांगली देखभाल करू शकणार नाही. यामुळे समीराला डिलिव्हरी होईपर्यंत माहेरी घेऊन जा. तिलाही तिच्या आईसोबत राहून थोडं बरं वाटेल. समीराच्या आईवडिलांनी माझं बोलणं समजून घेतलं आणि त्यांना समीराला त्यांच्या घरी घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. कारण समीराला अशा अवस्थेत कोणताही त्रास होऊ नये आणि चांगल्या पद्धतीने डिलिव्हरी पार पडावी. त्याच्या या निर्णयामुळे मला थोडासा आधार भेटला, कारण मला विश्वास होता की समीरा तिच्या माहेरी सुरक्षित आणि खुश राहील. जेव्हा माझी बायको समीरा माहेरी निघून गेली तेव्हा काही दिवसात माझाही दुसऱ्या शहरात ट्रान्सफर झाले. पहिला तर मी तिथे एक रूम भाड्याने घेऊन राहत होतो. बायको नसल्यामुळे घरात मला एकट्याला राहणे माझ्यासाठी एक आव्हान होते. आता मला स्वतःलाच जेवण बनवावं लागत होतं, घरचं काम करावं लागत होतं, घरचे सगळ्या जबाबदाऱ्या मलाच सांभाळायच्या होत्या आणि त्यात माझं प्रमोशन झाल्यामुळे मला नोकरीच्या ठिकाणीही खूप काम वाढले होते. या सगळ्या कामांना घेऊन मी थोडं टेन्शनमध्ये होतो. माझा प्रमोशन झालं तसेच माझी सॅलरी वाढल्यामुळे काही दिवसात मी नवीन फ्लॅट घेण्याचा निर्णय घेतला. मी एक नवीन फ्लॅट घेतला आणि तिथे जाऊन राहू लागलो. ज्या ठिकाणी मी फ्लॅट घेतला होता तिथे जवळ माझी एका मामी तिच्या मुलीसोबत राहत होती. काही दिवसापूर्वीच मामाचं एका ॲक्सिडेंटमध्ये निधन झाले होते. त्यामुळे सध्या त्या दोघी घरात एकटंच राहत होते. जेव्हा माझ्या मामीला माहीत झालं की माझं ट्रान्सफर इथे झालं आहे तेव्हा एके दिवशी ती मला भेटण्यासाठी माझ्या घरी आली. जेव्हा मामी घरी आली तेव्हा तिने खूप उत्साहात मला विचारले, वैभव, तू एकटाच इथे आला आहेस, तुझी बायको दिसत नाही, कुठे आहे ती? मी तिला माझ्या स्थितीबद्दल तसेच ती प्रेग्नेंट असलेला तिला सांगितलं.
तिला अशा अवस्थेत एकटीला सोडू शकत नाही. त्यासाठी मी तिला माहेरी पाठवले आहे, जेणेकरून तिचे आई वडील तिची चांगली देखभाल करतील. मामीने माझं बोलणं ऐकून स्मित हास्य करत मला म्हणाली, वैभव, तू आता घरात एकटाच आहेस, तर घरातलं काम, जेवण बनवणं, बाहेरून बाजार घेऊन येणं खूपच अवघड जात असेल ना? तेव्हाच मी मामीला सांगितलं, हो मामी, एकतर कंपनीमध्ये एवढं काम वाढलं आहे आणि त्यात घरचंही काम, मला दोन्ही झेपत नाही बघा. म्हणून मी विचार करतोय की आता एक कामवाली बाई लावायची, ज्यामुळे मला सोपं जाईल. तेव्हा मामी लगेच म्हणाली, वैभव, कामवाली लावायची काय गरज आहे? जोपर्यंत तुझी बायको वापस येत नाही तोपर्यंत मी तुझी मदत करेन. तुला कामवाली लावायची गरज नाही. मामीचे हे बोलणं ऐकून मला थोडासा आधार वाटला. मी मनातल्या मनात विचार केला की मामी माझी मदत करेल तर मला ऑफिसचं काम आणि घरातलं बाकीचं काम करणं सोपं होईल. तसेच मी विचार केला की मामीला तिच्या मेहनतीबद्दल काही पैसे द्यायचे, कारण त्या दोघी घरी एकटेच असतात आणि मामी कपडे शिवून कमवत होती. त्यासाठी मामीला थोडीशी आर्थिक मदत करणं माझं कर्तव्य होतं. मामीच्या या प्रस्तावाचा सन्मान करत मी मामीला होकार दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी ऑफिसला जाण्यासाठी तयार होत होतो तेव्हाच अचानक दरवाजाची बेल वाजली. मला समजले की मामी आली असेल. मामी घरी येऊन घरातली कामं करू लागली आणि तिच्याकडे मी चावी देऊन ऑफिसमध्ये निघून आलो. मामीने घरातली कामं आवरून चावी बाहेरच चपलाच्या स्टँडमध्ये ठेवून तिच्या घरी निघून गेले. असंच काही दिवस निघून गेले. एक दिवस मामी मला म्हणाले, वैभव, मला काही दिवसासाठी माझ्या माहेरी जावं लागेल. माझ्या आईची तब्येत खूप खराब झाली आहे, त्यामुळे मला तिच्या देखभालीसाठी गावी जावं लागेल. तिच्याजवळ कोणीही नाही. मी मामीची मजबुरी समजून घेतली आणि तिला म्हणालो, मामी, तुम्ही काहीच काळजी करू नका. आजीची तब्येत खूप महत्त्वाची आहे. मी इथे कसे तरी मॅनेज करेन. तेव्हा मामी म्हणाली, वैभव, तुला घरच्या कामाचा काही त्रास होऊ नये त्यासाठी मी वनिताला तुझ्या मदतीसाठी पाठवायचा विचार केला आहे. ती तुझ्यासाठी जेवण बनवेल आणि घरातल्या काही कामात मदत करेल. मामीच्या प्रस्तावाला मी होकार दिला. ठीक आहे मामी. त्या दिवशी रविवार होता आणि मी घरी आराम करत होतो. रविवार सुट्टी असल्यामुळे उशिरा उठणं, हळूहळू काम करणं असंच माझं चालू होतं. तेव्हाच सकाळचे साडेआठ वाजता अचानक बेल वाजली. मी विचार करू लागलो की या वेळेस कोण आहे. दरवाजा उघडला तेव्हा मी काही क्षण स्वतःला हरवलो. समोर एक खूपच सुंदर आणि आकर्षक मुलगी होती.
तिचे वय चोवीस ते पंचवीस वर्षे असेल. ती दिसायला काही हिरोईनपेक्षा कमी नव्हती. काही वेळापर्यंत तर माझी नजर तिच्यावर टिकून राहिली, कारण मी विचारच केला नव्हता की वनिता एवढी सुंदर असेल. ती हलकीशी स्मितहास्य करत म्हणाली, वैभव भैया, मी वनिता आहे. मला माझ्या आईने तुमची मदत करायला इथे पाठवले आहे. तिच्या आवाजात एक साधेपणा आणि आत्मविश्वास होता. तिच्या बोलण्याचे मी शुद्धीत आलो आणि हसत तिला म्हणालो, अरे हा वनिता, ये ना, आत ये. बरं झालं तू आलीस. तुझी आई म्हणाली होती की तू येणार आहेस. वनिता आत ये म्हणाली, मी काय मदत करू शकते? मी तिला पहिला बसायला सांगितलं आणि चहा दिला. चहा पित आम्ही दोघं थोडं गप्पा मारत होतो. मला जाणवले की तिच्या येण्याने घरातले वातावरण थोडंसं बदललेलं आहे. त्यानंतर वनिताने काम करायला सुरुवात केली. ती खूपच चांगल्या पद्धतीने काम करत होती. मी तिला गपचूप बघत होतो. तिच्या प्रत्येक हालचालीत एक वेगळेच आकर्षण होते. तिचे रूप, तिचे व्यक्तित्व एवढे प्रभावशाली होतं की मी माझी नजर तिच्यावरून हटवू शकत नव्हतो. मला आता असं वाटत होते की वनिता ही माझी बायको समीरापेक्षाही खूप सुंदर आहे. वनिताने ढिले आणि आरामदायक कपडे घातले होते, ज्यामुळे घरच्या कामात कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नव्हता. तिला पाहून मी विचार करू लागलो की वनिताचं आता लग्नाचं वय झालं आहे, पण मामीने अजून तिचं लग्न का केलं नाही? हे प्रश्न माझ्या मनात सारखे सारखे येत होते. शेवटी मी तिला डायरेक्ट विचारण्याचा निर्णय घेतला. वनिता जेव्हा किचनमध्ये भांडी घासत होती तेव्हा मी तिला हळूच विचारलं, वनिता, तुझं वय चोवीस पंचवीस वर्षे तर असेल, मग तू आतापर्यंत लग्न का केलं नाहीस? तेव्हा ती माझ्याकडे पाहून म्हणाली, वैभव भैया, जेव्हापासून पप्पा गेले त्यानंतर घरची सगळी जबाबदारी माझ्या आईवरच आली. तिला एकटीलाच सगळं करावं लागतं. माझी आई आता माझ्या लग्नासाठी पैसे साठवत आहे. तिच्या आवाजात एक उदासी जाणवत होती. मी तिला म्हणालो, वनिता, मला माहीत आहे की मामी खूपच कष्ट करते. तिच्या एकटीवर सगळ्या जबाबदाऱ्या पडल्या आहेत. पण तू खूप सुंदर आहेस, दिसायला पण छान आहेस, घरातील सर्व कामे पण करतेस. मग तुला कोणतेही चांगले स्थळ येऊ शकते. मामीने तुझ्या भविष्याबद्दल विचार करायला पाहिजे. तेव्हाच वनिता म्हणाली, ते सगळं ठीक आहे भैया, पण मी लग्न करून गेल्यावर माझी मम्मीची काळजी कोण घेणार? मी गेल्यानंतर ती खूप खूप एकटी पडेल. त्यामुळे मी एक असा मुलगा बघते जो आमच्या दोघांनाही स्वीकारेल. तिचं हे बोलणं ऐकून मला असं वाटलं की वनिता फक्त दिसायला सुंदर नाही, तर खूप समजूतदार पण आहे. आता वनिता रोज माझ्या घरी काम करायला येऊ लागली.
सुरुवातीला तर तिच्या कामात पूर्ण व्यस्त राहत होते. ती खूप मेहनतीने तिचं काम करत होती. पण काही दिवसानंतर मला असे जाणवले की वनिताच्या वागण्यात हळूहळू काही बदलाव होत आहे. आता ती तिच्या कामात थोडे जास्त लक्ष घालत होती आणि खूप जास्त परिश्रम करत होती. मला प्रत्येक हवी नको ती गोष्ट बघत होती. एक दिवस जेव्हा आम्ही दोघं बोलत होतो तेव्हा अचानक तिने मला माझ्या बायकोबद्दल विचारला सुरुवात केली. तिने मला माझ्या बायकोच्या सवयी, पसंती, नापसंती आणि आमच्या दोघां नात्याबद्दल विस्तारपणे जाणून घेतली. हे सगळं बघून मी थोडंसं चकित झालो. पण मी तिला सगळं काही सांगितलं, कारण मला असं वाटलं की बहुतेक तिला जाणून घ्यायची जिज्ञासा असेल. मी तिला म्हणालो, काही महिने तर माझी बायको इथे येणार नाही, कारण तिला आठवा महिना लागला आहे. तेव्हा वनिताने खूपच उत्साहात आणि खुशीने प्रतिक्रिया दिली. काही दिवसात वनिताचे वागणं जास्तच अजीब वाटू लागले. वनिता माझ्यासाठी रोज नवीन प्रकारे स्वादिष्ट जेवण बनवू लागली. तिने माझ्या पसंतीचे कपडे घालायला सुरुवात केली. हे बघून मला खूप अजीब वाटले. एक दिवस मी तिला सांगितलं, वनिता, तुला जे काम करायला सांगितलं आहे फक्त तेवढंच काम कर, जास्त काही करायची गरज नाही. पण तिच्यावर माझा बोलण्याचा जास्त फरक पडला नाही. हळूहळू तिने माझ्यासोबत असा व्यवहार करायला चालू केला जशी ती माझी बायकोच आहे. ती माझं सगळं सामान व्यवस्थित ठेवत होती. माझे कपडे कपाटातून काढून ठेवत होती. मला काय हवे काय नको ते ती पाहत होती. तिच्या अशा व्यवहाराने मला अस्वस्थ केले. मला समजत नव्हतं की अशी का करत आहे. तिला माझ्या घरी येऊन तेरा दिवस झाले होते. मी तिला विचारले, वनिता, मामी कधी येणार आहे? तेव्हा ती म्हणाली, वैभव भैया, आजीची तब्येत अजून ठीक नाही, त्यामुळे आई काही दिवस गावीच राहणार आहे. तिचे हे बोलणं मला ठीक वाटलं. म्हणून मी तिला म्हणालो, ठीक आहे, चालेल. आता वनितामध्ये खूप काही बदल झाला होता. ती साडी घालत होती. साडीमध्ये तिचं रूप जास्तच निखरत होते आणि ती एकदा पिक्चरची हिरोईनसारखी वाटत होती. तिचं चालणं, वागणं, तिचं हसणं साडीमध्ये खूपच उठून आणि खुलून दिसत होते. तिच्या सुंदरतेने घरातील सगळे वातावरणच बदललेले होते. तिच्या केसात मोगऱ्याचा गजरा पण घालत होती. मोगऱ्याच्या गजऱ्यामुळे घरात खूप छान सुगंध पसरत होता आणि जेव्हा मी तिच्यापासून जात होतो तेव्हा तो सुगंध माझ्या मनाला मोहित करत होता. आता रोज मी तिला साडीतच पाहत होतो. तर अचानक मला माझ्या बायकोची आठवण येऊ लागली. मला असं वाटत होतं की वनिता मुद्दाम माझ्या बायकोसारखं बनण्याचा आणि वागण्याचा प्रयत्न करत आहे. तिने माझ्या बायकोबद्दल माझ्याकडून जे काही ऐकलं होतं बहुतेक सेम तिच्यासारखं वागण्याचा ती प्रयत्न करत होती.
जेव्हा पण मी वनिताला या रूपात बघत होतो तेव्हा मला माझ्या बायकोची खूप आठवण येत होती. माझ्या मनात एक विचित्र गोंधळ निर्माण होत होता. तिला पाहून मला असे वाटत होते की तिला मिठीत घ्यायचं आणि तिच्यावर खूप प्रेम करायचं. मला समजत नव्हते की ती अशी का वागत आहे आणि तिच्या अशा वागण्यामागे तिचं काय मनशा आहे. एक दिवस मी वनिताला म्हणालो, वनिता, इथून पुढे तू नेहमीच्या ड्रेसमध्येच येत जा. तुला साडीमध्ये बघून मला अजीब वाटतं. एक तर या घरात मी एकटाच पुरुष आहे आणि त्यात वनिता एवढी सुंदर आणि जवान, आणि जर माझ्यासमोर एखादी सुंदर मुलगी सारखी सारखी साडी देत असेल तर कोणताही पुरुष तिच्यावर आकर्षित होणार होता. अशी तिची काया होती. पण एक दिवस असं झालं ज्यामुळे माझं पूर्ण जीवनच बदलले. त्या दिवशी वनिता नेहमीप्रमाणे घरातलं सगळं काम करून जाण्याच्या तयारीत होती. पण तेव्हाच अचानक जोरदार पाऊस चालू झाला. आभाळात विजा चमकू लागल्या आणि पाऊस इतका जोराचा पडू लागला की घरातून बाहेर पडणं असंभव होते. वनिता दरवाजातून बाहेर पाऊस बघत तिच्या चेहऱ्यावर मला टेन्शन दिसून आले. मी तिला म्हणालो, वनिता, खूप मोठा पाऊस पडत आहे. तू आता घरी कशी जाणार? मामी पण गावी आहे. तुझ्या घरी पण सध्या कोणी नाही. जर तुला काही प्रॉब्लेम नसेल तर आज रात्री तू इथेच थांब. सकाळी जेव्हा पाऊस थांबेल तेव्हा तू जाऊ शकतेस. माझं बोलणं ऐकून तिने मान हलवली आणि म्हणाली, ठीक आहे वैभव भैया, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर आज रात्री मी इथेच थांबेल. वनिताने त्या रात्री जेवण बनवले आणि आम्ही दोघं सोबत बसून जेवण केले. हे पहिल्यांदा होते जेव्हा आम्ही दोघे एकमेकांसोबत टाइम घालवत होतो. जेवण झाल्यावर मी माझ्या रूममध्ये निघून आलो आणि लॅपटॉपवर काम करू लागलो. वनिताला सांगितले की तू हॉलमध्ये टी व्ही बघत सोफ्यावर झोप. वनिता दिवसभराच्या कामामुळे खूप थकली होती. त्यामुळे जशी ती सोफ्यावर पडली तेव्हा तिला लगेच गाढ झोप लागली. मी माझ्या रूममध्ये माझं काम करत बसलो होतो. रात्रीच्या जवळजवळ साडेबारा वाजले होते. अचानक मला तहान लागली म्हणून मी पाणी पिण्यासाठी किचनमध्ये आलो. किचनमधून वापस माझ्या रूममध्ये येताना माझी नजर वनितावर पडली. ती सोफ्यावर गाढ झोपली होती आणि बाहेरच्या लाईटीचा थोडासा उजेड तिच्या चेहऱ्यावर पडला होता. ती खूपच शांत आणि सुंदर दिसत होती. तिचे खुले केस तिच्या चेहऱ्यावर आले होते. खिडकीतून थंड हवा येत होती, ज्यामुळे तिचे केस तिच्या चेहऱ्यावर हलत होते आणि झोपेतच ती तिच्या केसांना नीट करण्याचा प्रयत्न करत होती. पण पुन्हा केस तिच्या चेहऱ्यावर येत होते. पाऊस पडत असल्यामुळे पुढे थंडी वाढेल म्हणून मी माझ्या रूममधून चादर आणली.
आणि तिच्या अंगावर टाकले. तिच्या चेहऱ्यावर आलेले केस हळूवारपणे मी माझ्या हाताने तिच्या कानामागे सरकवले. तेव्हाच अचानक बाहेर मोठ्याने वीज कडकली आणि वनिता झोपेतच मला घट्ट मिठी मारली. ती झोपेत होती, पण जेव्हा माझ्या शरीराचा स्पर्श तिला झाला तेव्हा तिला जाग आली. तिच्या शरीराचा स्पर्श मला खूप चांगला वाटत होता. मी भान हरवलो आणि तिला मिठीत घेतले. ती पण माझ्या मिठीत येऊन माझे असे चुंबन घेऊ लागली, जसे ती या गोष्टीची वाटच पाहत होती. मी पण तिच्या गळ्यावर, तिच्या गालावर, ओठांना चुंबन देऊ लागलो. आम्ही दोघे एकमेकांमध्ये एवढं सामावलो होतो की स्वतःला विसरूनच गेलो होतो. मलाही खूप दिवसापासून बायकोचं सुख मिळालं नसल्यामुळे माझं स्वतःवरचा ताबा सुटला आणि ते करून बसलो जे चुकीचं होतं. काही वेळानंतर पाऊस थांबला. आम्ही दोघे एकमेकांच्या मिठीत झोपलो होतो. सकाळ झाली आणि माझे डोळे उघडले. वनिताला माझ्या बाजूला नको त्या अवस्थेत पाहून मी घाबरून उठून बसलो. मला समजतच नव्हतं की मी काय करू. मी लगेच तिथून उठलो आणि माझ्या रूममध्ये निघून आलो. माझ्या डोक्यात आणि डोळ्यासमोर आता फक्त माझ्या बायकोचा चेहरा येत होता. जर तिला ही गोष्ट माहीत झाली तर काय होईल? तिला आणि माझ्या होणाऱ्या बाळाला गमावण्याची भीती मला वाटू लागली. जेव्हा मी हा विचार करत होतो तेव्हाच माझ्या रूमचा दरवाजा उघडला. मी पाहिलं की वनिता दरवाजात उभी होती. ती आतमध्ये येत होती. तिच्या चेहऱ्यावर लाज आणि आनंद दिसून येत होता. तिने तिचे मान खाली घालून मला म्हणाले, वैभव, रात्री आपल्या दोघांमध्ये जे काही झालं ते मी कधीच विसरू शकत नाही. तिचं हे बोलणं ऐकून मी चकित झालो. मला आता खूप भीती वाटत होती. मी लगेच तिला म्हणालो, वनिता, मला माफ कर, माझी चुकी झाली. तेव्हाच वनिता माझं बोलणं पूर्ण होण्याआधीच म्हणाले, थांब वैभव, तुला माफी मागण्याची काही गरज नाही. चूक तर माझी आहे. हे ऐकून मी आश्चर्य होऊन तिच्याकडे पाहत राहिलो. वनिता तिचं बोलणं सुरू ठेवत म्हणाली, जेव्हा मी तुझ्या घरी आली तेव्हा तू मला कधीच चुकीच्या नजरेने पाहिले नाहीस आणि तुझी हीच गोष्ट मला खूप आवडली. माझं तुझ्यावर प्रेम चढलं म्हणून मला तुझ्या मनासारखं राहण्याची इच्छा झाली. यासाठी मी तुझ्या बायकोबद्दल सगळं काही जाणून घेतलं आणि तिच्यासारखं राहण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून तुझी नजर माझ्यावर यावी. तुला प्रत्येक हवी नको ती गोष्ट मी बघत होते. कुठल्याही कामात चूक होणार नाही याची काळजी मी घेत होते. वैभव, मी तुझ्यासोबत घरात एकटीच होते. मी तुझ्या मामीची मुलगी आहे, तरीसुद्धा तू माझा फायदा घेतला नाहीस.
मी तुझ्या बायकोवर जळत होते, कारण एवढा चांगला नवरा तिला मिळाला आहे, जो कुठल्याही मुलीला वाईट नजरेने पाहत नाही. तिचं हे बोलणं ऐकून मी सुन्न झालो. तिने एक दीर्घ श्वास घेत म्हणाली, हो, मला तुझ्या बायकोवर खूप जळण होत होती, कारण मी तुझ्यावर खूप प्रेम करत होते. तुझ्यासारखा एवढा प्रामाणिक आणि समजूतदार नवरा तिला मिळाला, यासाठी तुझ्या बायकोबद्दल मी सगळं काही तुझ्याकडून विचारून घेतले. वनिताचे हे बोलणं ऐकून मी एकदम शांत राहिलो. तिचे शब्द माझ्या मनाला लागले होते. मला खूप पश्चाताप होत होता, पण माझं मन म्हणत होतं की आता हे सगळं संपायला पाहिजे. मी तिला म्हणालो, वनिता, मला माफ कर. आपल्या दोघांमध्ये जे काही झालं ते सगळे माझी चुकी होती. पण मला आता असं वाटतं की तू हे सगळं विसरून तुझ्या आयुष्यात तू पुढे जा. कधी तुला माझी आर्थिक मदत लागली तर मला सांग, मी तुला मदत करण्यास तयार आहे. पण उद्यापासून तू माझ्या घरी येऊ नकोस. माझं बोलणं ऐक वनिता माझ्याकडे पाहत मला म्हणाली, वैभव, मला पैशाची गरज नाही. जे काही आपल्यामध्ये झालं ते फक्त आपल्या दोघांमध्येच राहील. तुझ्या बायकोला मी याबद्दल कधी काही सांगणार नाही. तू काही टेन्शन घेऊ नकोस. तुझा संसार मी मोडणार नाही. जे काही झालं त्यात माझी पण चुकी आहे. आता हे सगळे इथे संपायला पाहिजे. तू काही काळजी करू नकोस. वैभव, मी तुला त्रास द्यायला तुझ्या आयुष्यात वापस कधीच येणार नाही. असं म्हणत वनिता हळूहळू तिच्या घरी निघून गेली. तेव्हापासून ती कधीच माझ्या घरी आली नाही. काही दिवस असेच निघून गेले. एक दिवस अचानक मला माझ्या बायकोचा फोन आला. तिच्या आवाजात खुशी झळकून येत होती. ती म्हणाली, वैभव, तुम्ही बाबा झाला आहात. हे ऐकून मला खूप आनंद झाला. त्यावेळेस मी माझं सगळं दुःख आणि पश्चाताप विसरून गेलो. काही दिवसानंतर माझी बायको घरी आली आणि आम्ही दोघे आमच्या बाळासोबत सुखी सुखी राहिलो. त्या दिवसापासून वनिताला मी माझ्या आयुष्यात कधीच पाहिलं नाही. पण वनिताची आठवण माझ्या मनात कुठेतरी खरून राहिली होती. तर मित्रांनो, ही होती आपली आजची कथा. मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथेला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.